नमस्कार मंडळी, आईचा बटवा या माझ्या चॅनेलवर आपले स्वागत आहे. मंडळी, आज आपल्याला एक अतिशय महत्त्वाच्या विषयावर मी माहिती देणार आहे. वय वाढल्यावर गुडघेदुखी आणि इतर सांधेदुखी कशी व्यवस्थापित करावी आणि कसे आरोग्यपूर्ण जीवन जगावे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. आजकाल तरुण लोकही ही समस्या अनुभवत आहेत, त्यामुळे हे महत्त्वाचे आहे की आपल्याला यावर मार्गदर्शन मिळावे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही उपयुक्त टिप्स, आयुर्वेदिक उपाय आणि जीवनशैलीतील बदल सांगणार आहे. गुडघेदुखी बहुतेक लोक वयाच्या पुढच्या टप्प्यांशी जोडतात, पण सध्याच्या काळात तीस ते चाळीस वयाच्या लोकांमध्ये देखील ही समस्या दिसू लागली आहे. तुमचे गुडघे दुखत आहे, पाठीचा कणा दुखत आहे किंवा इतर कोणत्याही प्रकारचा सांधेदुखी होतो आहे का? तर आज आपल्याला याचे उपाय कसे करायचे यावर चर्चा करायची आहे. गुडघेदुखी किंवा सांधेदुखी होऊ नये यासाठी काय करायला हवे? सर्वप्रथम आपल्याला शरीराला लवचिक ठेवण्यासाठी आणि तोट्यांना कमी करण्यासाठी काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. आयुर्वेदानुसार शरीरातील सांधे आणि त्वचा निरोगी ठेवण्यासाठी रोज तेल लावणे अत्यंत फायदेशीर ठरते. अभ्यंग आचरेत नित्यम म्हणजे रोज शरीराला तेल लावणे हे आयुर्वेदाचे एक महत्त्वाचं तत्व आहे. तेल लावल्याने आपले सांधे लवचिक राहतात आणि शरीराला आवश्यक स्निग्धता मिळते. यासाठी तुम्ही तिळाचं तेल, नारळाचं तेल किंवा आयुर्वेदिक तेल वापरू शकता. संतुलन शांती सिद्ध तेल किंवा सॅनवात लेप यासारखी तेल खास गुडघेदुखी कमी करण्यासाठी उपयोगी पडतात. यामुळे तुमचे शरीर एकदम हलके आणि लवचिक राहील. पण तेल लावणे आणि आहार महत्त्वाचे असले तरी शारीरिक व्यायाम देखील खूप महत्त्वाचा आहे. कदाचित तुम्ही विचारत असाल, व्यायामाचे काय महत्त्व आहे? तर सांगतो, व्यायाम तुमचे शरीर लवचिक आणि मजबूत ठेवते. तुम्हाला लांब पल्ल्याच्या धावण्याच्या किंवा कठीण व्यायामाचा वेळ नसेल तर साधे चालणे, योगा किंवा हलके स्ट्रेचिंग देखील खूप फायदेशीर ठरू शकते. योगा आणि स्ट्रेचिंग शरीराच्या लवचिकतेवर भर देतात, तसे सांध्यांचे आरोग्य टिकवून ठेवतात.
वज्रासन, सूर्यनमस्कार आणि हलके स्ट्रेचिंग अशा व्यायामांच्या सवयीने तुमचे सांधे सुरक्षित राहतील. पण आहाराशी संबंधित काही टिप्सही या भागामध्ये पाहूया. आहार हा देखील महत्त्वाचा असतो. तुमचे शरीर ताजेतवाने ठेवण्यासाठी आणि जोडीला सांधे किंवा हाडे मजबूत ठेवण्यासाठी तुम्हाला पौष्टिक आहार घेणे आवश्यक आहे. तुमच्या आहारात जास्त हिरव्या भाज्या, बेरी, बदाम आणि फायबर्स असलेल्या पदार्थांचा समावेश करा. हे पदार्थ शरीरात सूजन कमी करण्यासाठी आणि जोडांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी तसेच सुधारण्यासाठी महत्त्वाचे ठरतात. आता जर तुमच्याकडे आधीच गुडघेदुखी किंवा सांधेदुखी असेल तर आयुर्वेदिक उपाय काय असू शकतात याबद्दल बोलूया. आयुर्वेदामध्ये अशा स्थितीत काही तेल आणि उपाय दिले जातात. संतुलन शांती सिद्ध तेल किंवा सॅनवात लेप लावल्याने गुडघेदुखी थांबवण्यास मदत होऊ शकते. आलं आणि हळदीचे चहा पिऊन देखील सूजन कमी केली जाऊ शकते. तसेच जेव्हा पचनाचे प्रॉब्लेम्स असतात तेव्हा लिंबू, आले आणि मधाचं चाटण खाणे पचनासाठी चांगले असते. अशा वेळी मानसिक शांती देखील अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्या शरीराच्या आरोग्यासोबतच मानसिक आरोग्य देखील तितकेच महत्त्वाचे आहे. तणाव, चिंता किंवा नैराश्याने शारीरिक समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे ध्यान करणे, संगीत ऐकणे किंवा भजन म्हणणे या गोष्टी मानसिक शांततेसाठी अत्यंत फायदेशीर असतात. तुम्हाला थोडा वेळ काढून शांती साधण्यासाठी ध्यान किंवा संगीत ऐकणे गरजेचे आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही काही महत्त्वाच्या टिप्स दिल्या आहेत. तेल मालिश, योग्य आहार, नियमित व्यायाम, आयुर्वेदिक उपाय आणि मानसिक शांती हे सर्व आपल्या शरीरासाठी चांगले आहेत. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. कृपया कमेंट्समध्ये आपले विचार शेअर करा. तुमच्याकडे कोणते उपाय आहेत? चला एकमेकांशी चर्चा करूया. आणि हो, स्वास्थ्य राखा आणि पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.